लोकसभाची निवडणूक ही जिंकण्यासाठी आम्ही आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आमचा मूळ मुद्दा विकासाचा आहे, आमचा अजेंडाच विकासाचा आहे. आम्ही गेली तीस वर्षे आप्पांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही या वसईमध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये फक्त विकास हा अजेंडा घेऊनच आम्ही चाललेले आहेत. त्याच्यामुळे आज आमची ताकद बऱ्यापैकी ह्या पालघर जिल्ह्यामध्ये आहे. तीन आमदार आमचे आहेत, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक आमची आहे, ठाणे पालघर जिल्हा परिषदेमध्ये सभापती आमचे आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे सभापती आहेत, सरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, स- जिल्हा बँकेचे संचालक आहेत, कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे संचालक आहेत, आदिवासी जंगल कामगार सोसायटी त्यांचे चेअरमन आमचे आहेत. आणि आम्ही स्वतः आदिवासी स- समाजामध्ये एक चळवळीमध्ये काम करतो. त्याच्यामुळे सामाजिक आणि विकासात्मक हा अजेंडा आमचा मूळ असल्यामुळे ह्या पालघर जिल्ह्याची निवडणूक आम्ही विकासासाठी लढणार आहोत, एवढं मला इथे नमूद करायचं आहे.
बहुजन विकास आघाडीने युवा नेतृत्व दिलेलं आहे, आदिवासी युवकांसाठी काय कराल?
पालघर जिल्ह्याचं जे खासदारकीचं जे आरक्षण आहे अनुसूचित जमातीसाठी राखीव जरी असलं तरी हा पालघर जिल्हा बहुजातीय, बहुधर्मीय आणि बहुभाषिक असा आहे. मी ज्या जमातीचा आहे, आदिवासी जमातीचा आहे, मला एक आनंद आहे की ह्या जागेवर माझी निवड केली आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे फक्त आदिवासीच हा घटक इथे समाविष्ट नसून इथे अनेक विषय आहेत. हा आपला पालघर जिल्हा हा नागरी, सागरी, डोंगरी, औद्योगिक क्षेत्र इथे आहे, नागरीकरण वाढलेलं आहे. त्याच्यामुळे फक्त आदिवासी समाज आहे असं नाही, सगळ्या समाजाची इथे राहणारी जी मंडळी आहे त्यांचा विकासाच्या दृष्टिकोनातून इथे काम करणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपण जी निवडणूक लढतोय लोकसभेची, ही निवडणूक लढत असताना आपण इतर निवडणुका लढतो, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, विधानसभा आहे, त्याचप्रमाणे लोकसभा. आता लोकसभा निवडणुका का लढतो आपण, कशासाठी लढायच्या असतात? आजपर्यंत ज्या काही निवडणुका लढल्या गेल्या त्याच्यापैकी एक आम्ही निवडणूक दोन हजार नऊ साली जिंकलो. आप्पांच्या नेतृत्वाखाली आमचे बळीराम जाधव साहेब इथे खासदार झाले आणि त्यावेळेला आपण दाखवून दिलं की आप्पांचं एक नियोजन, एक त्यांच्यासोबत असलेली टेक्निकल टीम का हे योजनांचं डी पी आर बनवणं खूप गरजेचं असतो, तो राज्य शासनामार्फत केंद्र शासनाकडे पाठवायचा असतो. आणि त्याच्यामुळे त्यावेळचा कालखंड बघितला आपण तर बळीराम जाधव साहेब असताना वसईचा गॅस, वसई हायचा गॅस हा पालघर जिल्ह्यामध्ये आपण आणला. आज इंडस्ट्रीसाठी तो गॅस देऊ शकतो आपण, देण्याचं काम चालू आहे, तो स्वस्त आहे, रोजगार त्याच्याने चांगल्या प्रकारे परवडणारा निर्माण होईल, कारण त्यांचा खर्च कमी होणार आहे. आज घरोघरी गॅस पाईपलाईन जी वसईमध्ये सुरू झाली, पालघरमध्ये बोईसरसारख्या ठिकाणी सुद्धा घरोघरी ही गॅस पाईपलाईन सुरू झाली. हे श्रेय निव्वळ बळीराम जाधव साहेबांनी केलेल्या त्या योजनेच्या पाठपुराठ्यामुळे आणि ते इथे आलेल्या त्या योजनेमुळे. एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट आपण बघितली ठोस कारवाई म्हणजे डहाणू लोकल सेवा ही चालू केली. आज जी सेवा सुरू झाली, आज किती फायदा झाला, हे केंद्राचं काम आहे. परंतु एक निश्चित सांगावं वाटतं, त्याच्यानंतर दुर्दैवाने आमचे खासदार त्या दोन हजार चौदा साली पडले एक लाटेमध्ये. त्याच्यानंतर एक फेरी तरी वाढली का इथे?
एक सिंगल फेरी वाढेल नाही, लोकसंख्या वाढायला लागली. तर लोकलच्या फेऱ्या वाढवणं खूप गरजेचं आहे. लोकांच्या खूप मागण्या आहेत. आज आपल्या वसईमध्ये, बोईसरमध्ये खूप उत्तर भारतीय समाज राहतो का ज्याला बिहारला जायचं आहे, राजस्थानला जायचं आहे, उत्तर प्रदेशला जायचं आहे, अनेक नॉर्थ इंडियामध्ये जायचं आहे. परंतु इथे बोईसरसारख्या ठिकाणी, पालघरसारख्या ठिकाणी किंवा वसईसारख्या ठिकाणी त्यांना थांबा असणं गरजेचं आहे किंवा एखादं जंक्शन होणं गरजेचं आहे. ते आजपर्यंत झालं का? नाही झालं. आपले होते दहा वर्षे खासदार, ते गल्ल्यात फिरत राहिले, त्यांना ग-, अर्थच कळला नाही की लोकसभेची निवडणूक का लढायची असते. आणि त्याच्यामुळे आम्ही जी निवडणूक लढणार आहे ते विकासाच्या मुद्द्यावर. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की जेव्हा खासदार आमचे पडले त्याच्या अगोदर अठ्ठावन्न कोटी रुपये डहाणू ते नाशिक ह्या गोष्टीसाठी म्हणजे सर्वेसाठी आ-, आणले होते, रेल्वेचे सर्वेक्षणासाठी आणले होते. परंतु आमचे खासदार साहेब पडल्यानंतर पुन्हा त्या गोष्टीकडून लक्ष दिलं नाही, कारण ते वेळच मिळाला नाही. तत्कालीन खासदार त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे होते, ते दिलं गेलं नाही. अजून एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते की वसई विरार शहरासाठी केंद्राकडनं तीन हजार कोटी रुपये आणले होते सॅटेलाईट सिटीसाठी. आणि त्याच्यामुळे ही लोकसभेची निवडणूक लढताना आम्ही विकासाच्या मुद्द्या, मुद्द्यावर लढणार आहोत. आणि निश्चितच तुम्ही मगाशी प्रश्न विचारला का आदिवासीसाठी काय करणार, भरपूर करणार. आज आदिवासीमध्ये शिक्षणाचा प्रभाव कमी आहे, आरोग्याच्या बाबतीमध्ये समस्या आहेत, इतर समाजामध्ये पण आहेत. आज ग्रामीण भागामध्ये रोजगार निर्मिती करायची म्हटली तर त्यांना तिथे स्मॉल स्केल इंडस्ट्री आली पाहिजे, घरगुती उद्योग आले पाहिजेत. केंद्राकडनं आम्ही निश्चितपणे त्यांना असे रोजगार आम्ही देणार का त्याच्यातून त्यांना ट्रेनिंग देणार. त्यांचं जे स्किल आहे, स्वतः आदिवासी चांगलं बांबूपासून वस्तू बनवतात, अनेक गोष्टीपासून त्यांच्याकडे जे कला आहे, पारंपरिक चित्रकला आहेत, तर त्याच्यापासून आम्ही वस्तू बनवून त्या बायबॅक करायचं अशा पद्धतीचे एक धोरण आम्ही राबवणार आहे, जेणेकरून ग्रामीण भागातल्या महिलांना बाहेर कुठे जायचा काम गरज लागणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण. आज आपण बघितलं शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे. या पालघर जिल्ह्याच्या आदिवासी भागामध्ये अनुदानित शाळा किती आहेत, कॉलेज किती आहेत, प्रायव्हेट आहेत इथे. म्हणून इथे एखादं कृषी महाविद्यालय जे संपूर्ण शासनाच्या खर्चात असलं पाहिजे, जे इथे आणल्यानंतर इथला जो स्थानिक भूमिपुत्र, आदिवासी, बिगर आदिवासी सगळ्या समाजाच्या मुलांना तिथे जर आपण प्रवेश दिला तर इथली मुलं मेरिटप्रमाणे जी जातील ती इथली मुलं जातील, ते एक आम्हाला इथे करायचं आहे. इंजिनिअरिंग कॉलेज असलं पाहिजे, लॉ कॉलेज असलं पाहिजे, मेडिकल कॉलेज असलं पाहिजे, का असू नये. एखादं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जे आपण इथे पालघर जिल्ह्यामध्ये आहे त्याच्यासाठी केंद्राकडून एखादं अति आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक स्टेडियम बनवून त्याच्यामध्ये जी इक्विपमेंट लागतील स्पोर्ट्सच्या त्या आणण्याच्या दृष्टिकोनातून माझा इथे प्रयत्न राहील. अशा खूप गोष्टी आहेत त्या आपण करू शकतो.
महाराष्ट्र में सबसे बड़ा औद्योगिक क्षेत्र पालघर लोकसभा क्षेत्र आपके ही क्षेत्र के अंदर आएगा, वो वही सर। और यहाँ कामगारों के लिए कोई हॉस्पिटल अभी तक नहीं हुई है, उसके तरफ क्या प्रयास रहेगी आपकी सांसद बनने के बाद?
बिल्कुल सही बात है.
पालघर क्षेत्र में बोईसर है, मनोर है, मतलब वसई भी है, यहाँ स्मॉल स्केल इंडस्ट्री भी है. ज़्यादा करके बोईसर में बड़ी इंडस्ट्री है, केमिकल इंडस्ट्री है, गारमेंट कंपनी है, स्टील कंपनीज है. यहाँ बहुत से लोग रहते हैं, लेकिन उनके लिए हॉस्पिटल नहीं है. पिछले तीस चालीस सालों से यहाँ इंडस्ट्री है, लेकिन इसके ऊपर किसी का ध्यान नहीं गया. लेकिन जब भी मैं विधायक बना, अप्पा के नेतृत्व में हम लोगों ने स्टेट गवर्नमेंट को ये प्रपोजल भी दिया है कि कोलवड़े में एक जगह है पाँच एकड़, और पाँच एकड़ जगह हॉस्पिटल, कामगार हॉस्पिटल स्पेशली उनको देना चाहिए और फंड्स भी देना चाहिए. ये हम लोग लिंगा डिमांड की है. लेकिन अभी सांसद बनेंगे तो केंद्र से भी उसके लिए और प्रेशर लगा कि वो पहला प्रायोरिटी रहेगा, जो हमारे मजदूर है उनके लिए ज़्यादा काम.
आदिवासी पहाड़े में दुर्गम क्षेत्रों से कनेक्टिविटी तक नहीं है, उसके लिए क्या प्रयास करें?
कनेक्टिविटी किस बात की नहीं है?
रेल्वेची रेल्वे.